एक्क्याण्णव्या वाढदिवसानिमित्त द्रौपदाबाई कुमावत यांचा पहूरमध्ये गौरव. कोणाचा वाढदिवस? गभा द्रौपदाबाई बन्सीलाल कुमावत, एक्क्याण्णववा वाढदिवस. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठिकाण वृंदावन फॅमिली शुद्ध शाकाहारी हॉटेल, पहूर, जामनेर रोड. प्रमुख उपस्थिती लोकप्रतिनिधी माननीय दिलीप खोडपे, जिल्हा परिषद अध्यक्ष, जळगाव. आ सभापती राजमल भागवत, सौ प्रमिलाताई राघो पाटील, जिल्हा परिषद सदस्य. इतर मान्यवर श्री शरद पाटील, संचालक, वृंदावन हॉटेल, श्री प्रल्हाद पाटील, संचालक, मा कमल हॉटेल, श्री ईश्वरभाऊ चौधरी, शैलेश भाऊ, स्टड गार्डन आणि सुरेश जोशी, सिंहगड हॉटेल यांसह अनेक प्रतिष्ठित व्यावसायिक. आयोजक निमंत्रक श्री भगवानजी बन्सीलाल कुमावत आणि श्री मिलिंद बन्सीलाल कुमावत. कार्यक्रमाचे स्वरूप. मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन द्रौपदाबाईंना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि ज्येष्ठांबद्दलचा आदर व्यक्त केला.